यावेळच्या विधानसभा निवडणुकांचं गणित हे सर्वच पक्षांचं बिघडलेलं आहे. जे एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्यात, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्यात, काँग्रेसही बऱ्यापैकी फुटले आणि या फाटाफुटीच्या वातावरणानंतर आलेली ही पहिली निवडणूक आहे. आता काँग्रेस आणि भाजप हे पूर्णतः फुटलेले नसले तरी आतून संघर्षाची धग ही तेवत आहे. ज्यावेळेस तिकीट वाटप होईल त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की खूप मोठ्या प्रमाणावर या दोन्ही पक्षांमध्ये पडझड झालेली आहे. जिथे तिकीट मिळेल तिथे हे उमेदवार आपल्याला धावताना दिसतील. पूर्वीच्या निवडणुकांमध्ये आणि आत्ताच्या निवडणुकांमध्ये अगदी जमीन आसमानाचं अंतर आहे. म्हणजे पूर्वी पूर्ण राज्याची एक निवडणूक व्हायची, एक वातावरण असायचं, एक प्रश्न असायचा. आत्ता मात्र प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळं वातावरण आहे, वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे मुद्दे बाजूला राहिलेत, विकास कुठच्या कुठे गेलाय. आता प्रत्येकाच्या मनामध्ये माझं काय हाच मुख्य उद्देश आहे. नेते जे आहेत हे गडगंज संपत्ती कमवून बसलेत, आम्हा पैसा त्यांच्याकडे आहे, हा पैसा भ्रष्टाचारातून आलाय. जे पहिल्यांदा सत्ता हातात घेतली, सत्तेमधून पैसा, पैशांमधून आता पुन्हा सत्ता, हे समीकरण आता सामान्य माणसालाही पाठ झालंय. आपला नेता श्रीमंत झाला कसा, म्हणजे 5 वर्षामध्ये आपण त्याला निवडून दिल्यानंतर, निवडून देण्याच्या आधी तो काय होता आणि आता काय आहे हे आता लोकांना कळायला लागलंय. आणि म्हणून लोकही, मतदारही आणि विशेषतः कार्यकर्तेही आता हुशार झालेत, तेही व्यवहार बघू लागलेत. आणि व्यवहाराच्या या युगामध्ये, या वातावरणामध्ये आता ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुका प्रत्येक उमेदवाराला महाग पडणार आहे. जे आपण लोकसभेला बघितलं की लोकसभा निवडणूक ही देशाच्या मुद्द्यांवर, देशपातळीवर जे मुद्दे असतात त्या मुद्द्यांवरती निवडणूक होते. यावेळेस मात्र राम मंदिर असेल, कलम 370 असेल, हे इतर जे मोठे मुद्दे आहेत ते असतील, ते कुठेही चर्चेत आले नाहीत, चर्चेत राहिले नाहीत, मतदारांनी ते स्वीकारले नाहीत. अगदी स्थानिक पातळीवर निवडणूक व्हावी, म्हणजे ग्रामपंचायतीची निवडणूक होते आणि त्यावेळेस जे मुद्दे सांगितले जातात त्याच पातळीवरच्या मुद्द्यांवर लोकसभेची निवडणूक झाली, स्थानिक प्रश्नांची चर्चा झाली, अगदी मोठे मुद्दे कुठेही चालले नाहीत. आणि तोच प्रकार आता विधानसभेमध्ये होईल. म्हणजे गाव पातळीवरील जे राजकारण असतं, गाव पातळीवर जे मुद्दे असतात ते, आणि मग माझं काय हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून उमेदवार हे निवडले जातील. खरं तर पक्ष, निष्ठा, विकासाचे मुद्दे हे सगळे आता इतिहास जमा झालेत. आणि म्हणूनच ज्याच्या हाती सत्ता, ज्याच्या हाती पैसा, तोच या सध्याच्या निवडणुका लढवू शकतो आणि ते जिंकूही शकतो. उमेदवार कोण असेल, पक्ष कोणता असेल, हा मुद्दा आता गौण ठरेल. स्थानिक पातळीवरचं जे राजकारण आहे ते आघाडी घेताना दिसेल आणि त्या राजकारणावर जो स्वार होईल तोच निवडून येईल अशी सध्याची परिस्थिती आहे.